दिवाळीच्या काळात कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर बाजारपेठेत झालेल्या दुकाने फोड प्रकरणाचा उलगडा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केला आहे. एकाला अटक करण्यात आली असून रोख रक्कम आणि मोबाईल असा सुमारे 16,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 23 ते 24 ऑक्टोबर दरम्यान आयुष मेन्सेवर या रेडीमेड दुकानाचे शटर उचकटून चोरट्याने 1.5 लाखाहून अधिक रोख रक्कम लंपास केली होती. याशिवाय शेजारच्या आणखी सात दुकानाचे शटर फोडण्याचा प्रयत्न झाला होता. या गंभीर प्रकरणानंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तपासाचे आदेश दिले. तपासादरम्यान PSI Jalinder Jadhav यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हा गुन्हा रेहान रईस शेख, वयवर्षे 19, राहणार टिटवाळा, ठाणे आणि त्याच्या साथीदारांनी केल्याचे उघड झाले. तपास पथकाने ठाण्यात छापा टाकत रेहान शेख याला अटक केली. त्याच्याकडून रुपये 1,100 रोख व मोबाईल हँडसेट मिळून एकूण 16,100 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्ह्यात रेहान शेख सोबत राजवीर लाहोरी, प्रदीप निषाद, अनिकेत यादव आणि सलमान अन्सारी असे साथीदार असल्याचे समोर आले आहे. सदर आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि अंमलदार राजू कोरे, अमित मर्दाने, सचिन जाधव, वैभव पाटील, संतोष बर्गे आदींचा सहभाग होता. गांधीनगर पोलिसांनी दिलेल्या या कारवाईने सणासुदीच्या काळात नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ केला आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.